अकोले विधानसभेच्या निवडणुकीतील एक ऐतिहासिक धक्कादायक बातमी समोर येत असून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार अमित भांगरे यांचा एक व्हिडिओ अकोले तालुक्याच्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यात त्यांचे दोन तरुणींबरोबरचे आक्षेपार्ह फोटो दिसत असून ते माझेच असल्याचं उमेदवार अमित भांगरे यांनी मान्य केलं आहे. आणि सदर व्हिडिओ दिसत असलेल्या तरुणी या नेदरलँडच्या दिसत असून टेबलवर दारूच्या बाटल्यांसारख्या बाटल्या दिसत आहे. सदर व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अमित भांगरे यांनी पत्रकार परिषदेत व्हिडिओ खरा असल्याचं कबूल करून सदर तरुणी या नेदरलँड येथील असल्याचं कबूल केलं आणि सदर तरुणी नेदरलँडवरून माझ्या प्रचारासाठी अकोले येथे येणार होत्या असेही त्यांनी पुढे सांगितले. कोणी माझी बदनामी करीत असेल तर मी आबरू नुकसान भरपाईचा दावा दाखल करेल असा सज्जड दम सुद्धा त्यांनी यावेळी दिला. म्हणजे याचा अर्थ असा की त्यांना नेदरलँडचं कल्चर अकोल्यात आणायचं तर नाही ना, असा सवाल मतदारांकडून विचारला जात आहे. या सर्व प्रकारासाठी त्यांनी विद्यमान आमदारांना जबाबदार आणि शरदचंद्र पवार यांचे नाव घेऊन भावनात्मक आव्हान केले. त्यातच आज राजूर येथे कृषी मंत्री आणि राष्ट्रवादीची मुलूख मैदानी तोफ धनंजय मुंडे यांची सभा होती. यात सुद्धा अनेक वक्त्यांनी त्यांच्या वागण्याचं वाभाडं काढले. यावेळी बोलताना राष्ट्रवादीचे सुनील दराडे यांनी सांगितले की ज्यांच्या घरात सर्व पक्षांचे झेंडे आहेत ते जनतेला पक्षनिष्ठा शिकवणार का, असा सवाल त्यांनी केला. तसेच भंडारा परिसरातील गोरगरीब आदिवासी मुलांचा रोजगार हिसकावून घेणाऱ्या शेंडीच्या बनेल नेत्यांपासून मतदारांनी सावध राहावे असा इशाराही आमदार किरण लहामटे यांनी दिला. प्रत्येक निवडणुकीनंतर भांगरे कंपनीचे नवीन हॉटेल उभे राहते, त्यामुळे मतदारांनी वेळीच सावध व्हावे असं आवाहन विनय सावंत यांनी केलंय. सदर क्लिप व्हायरल झाल्यानंतर अकोले तालुक्यात खळबळ उडाली असून मतदारांमध्ये सदर क्लिप विषयीची चर्चा सुरू आहे.